नमस्कार. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वार्तापत्रात मी अमृता तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात ह्या महिन्यातील वार्तापत्र. आपल्या संस्थेतील महाविद्यालय, शाळा, युनिट्स आणि वसतिगृह येथे विविध कार्यक्रम पार पडले. पाहुयात ह्याचा सविस्तर वृत्तांत.
संस्थेच्या एरंडवणा येथील अरुणी विद्या मंदिर शाळेला एस एन डी टी महिला कॉलेजमधील विद्यार्थिनींनी भेट दिली. नवीन शैक्षणिक धोरणाप्रमाणे त्रैभाषिक शिक्षण अरुणी विद्या मंदिरमध्ये कसे दिले जाते हे मुख्याध्यापिका छाया माळी मॅडम यांनी विद्यार्थिनींना सांगितले आणि हस्तव्यवसाय मुक्त व्यवसाय तसेच अभिनय गीत या विषयाची माहिती देखील यावेळी देण्यात आली. संस्थेच्या बाया कर्वे वसतिगृहामध्ये ब्लड डोनेशन कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. जनकल्याण रक्तपेढी पुणे यांच्या मदतीने हे शिबिर करण्यात आले होते. शिबिरामध्ये एकूण सत्तर जणांनी सहभाग नोंदवला. त्यापैकी एकवीस जणांनी रक्तदान केले. रक्तदान केलेल्यांना प्रशस्तीपत्रक देऊन शिबिराची सांगता झाली. संस्थेच्या प्राध्यापक म ना अदवंत प्राथमिक विद्यामंदिर कर्वेनगर येथे मराठी दिनाचा कार्यक्रम अत्यंत उत्साही वातावरणामध्ये पार पडला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय सुनंदाताई देशमुख, पार्वतीबाई अध्यापक विद्यालय तसेच आनंदीबाई प्राथमिक विद्यालय यांच्या मुख्याध्यापिका यांना आमंत्रित करण्यात आले होते. कार्यक्रमामध्ये पहिली ते चौथीच्या विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. संस्थेच्या सातारा शाखेतील कन्याशाळा आणि ज्युनियर कॉलेजमध्ये दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी मराठी राजभाषा गौरव दिनाचे औचित्य साधून विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणे, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये मराठी भाषेविषयी आवड निर्माण करणे, ती जोपासणे, भाषेतील नवीन बदल ओळखून भाषा समृद्धीकरणाकडे बारकाईने लक्ष देणे यासाठी विविध उपक्रमांचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. संस्थेच्या महिलाश्रम हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाने विविध क्रीडा स्पर्धांमध्ये उत्तम यश संपादन केले. शासकीय राज्यस्तरीय शालेय बॅडमिंटन स्पर्धेमध्ये एकोणीस वर्षाखालील मुलींच्या गटात संघाने राज्यस्तरीय प्रथम क्रमांक मिळवून विजेतेपद पटकावले. चौदा वर्षाखालील मुलींच्या गटात संघाने राज्यस्तरावर प्रथम क्रमांक मिळवून विजेतेपद पटकावले. तसेच सदोतीसाव्या राज्यस्तरीय सब ज्युनियर हँडबॉल स्पर्धेसाठी पुणे जिल्ह्याच्या संघामध्ये महिलाश्रम हायस्कूलमधील विद्यार्थिनींची निवड झाली.
सोबतच स्वर्गीय डॉक्टर सुधीर पाठक आणि वैदेही पाठक मेमोरियल खो खो स्पर्धेमध्ये चौदा वर्षाखालील मुलींच्या गटात संघाने उपविजेतेपद पटकावले. संस्थेच्या महिलाश्रम वसतिगृहात आणि वेणूबाई बालगृहात भरारी हॉस्टेल डे उत्साहात साजरा करण्यात आला. हॉस्टेल डे निमित्त मुलींसाठी फनफेअरचे आयोजन केले होते. यामध्ये विविध प्रकारच्या फनी गेम्स तसेच खाऊचे स्टॉल लावले होते. मुलींनी याचा मनमुराद आनंद घेतला. मुलींनी खूप धमाल आणि मजा केली. संस्थेच्या M N V T I fashion डिपार्टमेंटतर्फे भव्य फॅशन शोचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षी शोची थीम निसर्ग ही होती, ज्या अंतर्गत विद्यार्थिनींनी विविध प्रेरणांवर आधारित सात अनोखी कलेक्शन सादर केली. विशेष म्हणजे यंदाच्या फॅशन शोमध्ये प्रथमच रेझिन आर्ट तंत्राचा वापर करण्यात आला, जो गारमेंट डिझाईनमध्ये नाविन्यपूर्ण आणि उल्लेखनीय ठरला आहे. संस्थेच्या नवीन मराठी शाळा वाई येथे विज्ञान दिन उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी सरस्वती पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापिका राजश्री शिंदे यांनी प्रास्ताविक आणि मान्यवरांचे स्वागत केले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून व्हिजन इंग्लिश मीडियम स्कूलच्या विज्ञान शिक्षिका वीणा दाहोत्री यांनी विज्ञानाचे महत्त्व, प्रयोग, विज्ञानाचे उपयोग, विज्ञानाची प्रगती आणि विज्ञान आपल्या अभ्यासात आणि आयुष्यात किती महत्त्वाचे आहे याविषयी त्यांचे मत मांडले. संस्थेच्या शिशुविहार प्राथमिक शाळा एरंडवणा शाखेत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. इतिहास अभ्यासक आणि सामाजिक कार्यकर्ते निलेश धायरकर यांच्या उपस्थितीत शिवजयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी शिवप्रतिमेचे पूजन करण्यात आले. पोवाडा, नृत्य, शिवजन्मातील प्रसंग, लाठीकाठी यांचे प्रात्यक्षिक यावेळी सादर करण्यात आले. शिवचरित्रावर आधारित इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या प्रश्नावलीचे प्रकाशन देखील या प्रसंगी करण्यात आले. संस्थेच्या कर्वेनगर येथील शिशुविहार प्राथमिक शाळेत सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मराठी भाषा गौरव दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. इयत्ता सहावीच्या विद्यार्थिनींनी कुसुमाग्रज यांची माहिती काव्यातून आणि संवादातून उत्तम प्रकारे सादर केली. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कसा प्राप्त झाला याचे संवादातून उत्तम सादरीकरण केले गेले.
संस्थेच्या शिशुविहार प्राथमिक शाळा विद्यापीठ शाखेत सत्तावीस फेब्रुवारी रोजी मराठी राजभाषा दिन साजरा करण्यात आला. हा संपूर्ण कार्यक्रम सातवीच्या विद्यार्थ्यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापिका विजयाताई बराटे यांना अध्यक्ष म्हणून निमंत्रित केले. ग्रंथदिंडीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर ग्रंथपूजन आणि कुसुमाग्रजांना आदरांजली देखील वाहण्यात आली. संस्थेच्या वडगाव शेरी येथील व्हिजन इंग्लिश मीडियम शाळेत शिवजयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनकार्याची आठवण करून देण्यासाठी आणि प्रेरणादायी विचार जनमानसात पोचवण्यासाठी प्रशालेच्या वतीनं मिरवणुकीचे नियोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमास परिसरातील जनसमुदाय उपस्थित होता. अतिशय उत्साहपूरक वातावरणात सर्व कार्यक्रम संपल्यानंतर घोषणा देत मिरवणूक शाळेमध्ये परतली. विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहात शिवजयंतीच्या या कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवला.
हे होतं ह्या महिन्यातील वार्तापत्र. आपल्या संस्थेच्या यूट्यूब चॅनलवरून विविध कार्यक्रम प्रसारित केले जातात. ह्या कार्यक्रमांना लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील वार्तापत्रात. तोपर्यंत नमस्कार.